जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की गुरु शिष्य परंपरा काय आहे या विषयावरती आजची चर्चा आहे. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे आणि सर्वांनाच पडणारा हा प्रश्न असतो. आपण गुरु केलेला असतो देखील, आपण आपल्याला माहिती नसतं गुरु शिष्य परंपरा काय असते. तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. माझ्या ज्ञानानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. हे जे अदृश्य अस्तित्व आहे, हे चॅनल जे आहे, या चॅनलचा एकच उद्देश आहे की न दिसणारं अस्तित्व हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आणि माझ्या गुरुज्ञानानुसार मला ज्या काही गोष्टी प्राप्त झाल्या असेल त्या गोष्टींचं मी तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी करणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू भगिनींनो, गुरु शिष्य परंपरा काय आहे बरं? गुरु शिष्य परंपरा म्हणजे प्राचीन काळापासून चालणारी ही परंपरा आहे, महत्त्वपूर्ण आहे. शास्त्रीय परंपरा ही एक भारतीय संस्कृती आहे. ही परंपरा खरं तर नाथ संप्रदायामधून म्हणजे आदिनाथापासून चाललेली ही परंपरा आहे. आदिनाथापासूनच सुरुवात झालेली आहे या शिष्य गुरु शिष्य परंपरेला. तर ही जी ग गुरु शिष्य परंपरा आहे ही पारंपा पारंपरिक आहे आणि ज्ञान ज्ञानाला अनुसार ज्ञानाला अनुसार ह्या सर्व गोष्टी आहेत. बघा, परंपरा ही ज्ञान आणि अनुभवाची प्राप्ती प्राप्ती आपल्या प्राप्ती आपल्या शिष्यांना होत असते. ती आपल्या गुरुद्वारे गुरुकडनं आपल्याला मिळत असते. गुरुद्वारे शिष्यांना दिली जाते ही एक परंपरा. आध्यात्मिक आणि तत्ववादी विचारांची प्रक्रिया असते. गुरु आपल्या शिष्यांना आध्यात्मिक आणि शैक्षिक विकास होण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. काही महत्त्वपूर्ण नियम अटी आपल्या गुरु आपल्या शिष्यांना देत असतात. प्रत्येक गोष्टी इच्छा प्रत्येक गोष्टींच्या अनुकूल शिष्य अनुकूलानुसारच आपल्या शिष्यांना दिले दिलेल्या ह्या सर्व गोष्टी असतात. आणि याच्यामध्ये आपले गुरु आपल्या शिष्यांच्या काही नियम अटी किंवा काही वचनं घेऊनच आपल्या शिष्यांना देत असतात. गुरु अशा शिष्यांना गुरु अशा गुरूंना अशा शिष्यांची तलाता तलाश असते की तो शिष्य आपल्या आपल्या गुरुवरती किंवा आपल्या गुरुच्या प्रत्येक गोष्टीवरती सहमत असेल किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी तळमळ आहे, ही गुरु आपल्या शिष्यांमध्ये ती तळमळ शोधत असतात आणि त्या शिष्यांना त्या शिष्यांवरती गुरुकृपा करून गुरु आपल्या शिष्यांना सर्व काही गु गुप्त विद्या शिकवत असतात. तर बघा, गुरु गुरु विचार म्हणजे महत्त्वपूर्ण आपल्या शिष्यांना. गुरु म्हणजे जे काही गुरूंचे विचार असतील ते आपल्या शिष्यांनी आपल्यामध्ये उतरवण्याचं कार्य आपल्या शिष्यांनी केलं पाहिजे. आपले गुरु जर आपल्याला काही विचार विचार सांगत असतील किंवा काही ज्ञानाच्या गोष्टी सांगत असतील, काही आदेश देत असतील तर ते आपल्या शिष्यांना पुढे शिष्यांनी पुढे चालवले पाहिजे. नुसती गुरुदीक्षा गुरुदीक्षा घेऊन होत नाही.
शिष्यांना कुठेतरी शिष्यांना कुठेही संकट येऊ द्या, आपले गुरु त्याला सामोरं जात असतात. सर्व शिष्यांच्या सर्व दुःखांचं दुःख आपले गुरु आपल्यावरती सर्व संकट घेत असतात. तर बघा, गुरु शिष्य परंपरा म्हणजे तुम्ही बघितलंच असेल की गोरक्षनाथ कनकगिरी गावामध्ये जेव्हा गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ भ्रमण करत असतात तेव्हा ते कनकगिरी गावामध्ये येतात. तेव्हा दुपारची वेळ झालेली असते, त्यांना खूप भूक लागलेली असते. तेव्हा मच्छिंद्रनाथ गोरक्षाला म्हणतात की गोरक्षनाथ जा, तू भिक्षा मागून ये. तेव्हा ते गावामध्ये जातात आणि एका ब्राह्मणीच्या घरामध्ये पितृश्राद्ध झालेलं असतं, तिथे ते भिक्षा मागायला जातात. तेव्हा ती लेडीज देखील त्यांना भिक्षा मागते, खूप त्यांना भे खूप मोठ्या प्रमाणात त्यांना भिक्षा देत असते. गोरक्षनाथ ती भिक्षा घेऊन आपल्या गुरूंकडे येतात. ते दोघं जण जेव जेवण्यासाठी बसतात, पण मच्छिंद्रनाथ आपल्या शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी आपल्या शिष्याला सांगतात, मला हे वडे खूपच आवडले, खूप छान आहे वडे, अजून जर भेटले तर खूप अतिउत्तम झालं असतं. तेव्हा गोरक्षनाथ म्हणतात, एवढंच ना गुरुदेव, तर चला मी पुन्हा तुमच्यासाठी वडे मागून आणतो. ते पुन्हा त्या ब्राह्मणी ब्राह्मणीच्या घरामध्ये जातात आणि तेव्हा पुन्हा त्या म्हणतात, ए माई मला अजून वडे पाहिजे, तर माझ्या गुरूंना माझ्या गुरूंना तुझे वडे खूप आवडलेले आहेत, त्याच्यामुळे कृपया करून मला तुम्ही अजून वडे द्यावे ही विनंती करतो. तर ती म्हण तिला असं वाटतं की असाच फिरणारा कुणीतरी असेल. ती म्हणती असे आपल्या गुरूंच्यासाठी असं कुणी काही पण तू काही पण आपल्या गुरुसाठी देऊ शकतो का? तर ते म्हणले, हो मी माझ्या गुरुसाठी सर्व काही करू शकतो. तर ती म्हणली, याच्या बदल्यात तू काय देशील मला? तर ते म्हणले, मागा मागा माई तुम्हाला काय पाहिजे. तेव्हा गोरक्षनाथ तेव्हा ती लेडीज बोलत असते की मला तुमचा डोळा काढून द्या, तेव्हा मी तुम्हाला वडे देईन, त्याच्या मोबदल्यात तुम्हाला वेग द्यावं लागेल. तर ते गोरक्षनाथाने तेव्हा आपल्या गुरूंसाठी डोळा देखील काढून दिला होता. या गोष्टी बऱ्यापैकी लोकांना माहिती असतील. तेव्हा गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांनी गोरक्षना गोरक्षनाथांची परीक्षा घेण्यासाठीच तर त्यांना भिक्षेसाठी पाठवले होते किंवा परत वडे आणण्यासाठी पाठवले होते. या सर्व गोष्टी नाथ संप्रदायामध्ये अजूनसुद्धा आहेत. आणि खरं पाहिलं तर तशीच जी काही पहिले गुरु शिष्य परंपरा होऊन गेलेली आहे ती अनमोलच गुरु शिष्य होते, खूपच अनमोल होते. आता तसं हल्लीच्या काळामध्ये तसं राहिलेलं नाही, बिलकुल तसं काही नाही आहे. थोडंसं काही झालं की शिष्य आपल्या गुरुवरती रुसून बसतात किंवा मला माझ्या गुरुने हे शिकवलं नाही, मला माझ्या गुरुने ते शिकवलं नाही. पण तसं नाही, तुमची जेवढी पात्रता आहे तेवढंच तुमचे गुरु तुम्हाला शिकवणार. बघा, अजूनसुद्धा हेला हेलपठण राजा त्यांची आई मैनावती, तेव्हा जेव्हा तिथे जालिंधरनाथ त्यांच्या गावामध्ये जात असतात तेव्हा त्या मैनावती माता जालिंदरनाथाचं दर्शन घेण्यासाठी जातात आणि त्यांना खूप आग्रह करतात की नाथ मला तुमच्याकडनं उपदेश हवा आहे, मला उपदेश द्या. तेव्हा जालिंधरनाथांनी त्यांच्या गोष्टी मान्य करत नाही, त्यांना दगडी मारून मारून हाकलून देतात, मला तुम्ही परत इथे येऊ नका जा. पण मैनावती मातेचा हट्ट होता की नाही, मला यांनाच गुरु करायचा आहे. तर मैनावती माता दररोज नित्यनियमाने त्यांच्या दर्शनाला जात असत. एक दिवस नाथांना असं वाटलं की नाथांनी बघितलं की मैनावती माता त्यांच्या दर्शनाला येत आहे, तेव्हा मैनावतीची परीक्षा घेण्यासाठी नाथांनी एक भ्रमर उत्पन्न केला आणि झोपले. मग त्या त्या जेव्हा तिथे मैनावती माता गेल्या तेव्हा त्यांनी बघितलं की माझे नाथ झोपलेले आहेत, विश्रांती करत आहेत. तर त्यांची सेवा करावी म्हणून त्यांनी आपल्या गुरूंचा गुरूंचं मुंडकं आपल्या मांडीवरती घेतलं आणि त्या तिथे बसल्या. तर भ्रमराने मैनावती मातेंची मांडी आरपार पोखरली, पण गुरूंच्या विश्रांतीमध्ये बाधा उत्पन्न होऊ नये म्हणून त्यांनी मांड एवढे त्रास त्यांना झाला, पण त्यांनी थोडंही म्हणजे पूर्ण झेललं, त्यांना त्याचं काही दुःख वाटलं नाही. तेव्हा ते सर्व गोष्टी पाहून त्यांनी जालिंधरनाथांनी त्यांना उपदेश केला. ह्या गोष्टी अजूनसुद्धा पाहण्यामध्ये आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आहे सुद्धा. पण तुमचे गुरु देखील तसे लागतील, शिष्य पण तसा लागेल. कारण तुम्ही शिष्य जर व्यवस्थित झाले तर तुम्ही गुरु व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळे या गुरु शिष्य परंपरा किंवा आपल्या गुरूंचे काही आदेश असतील किंवा आपल्या गुरूंचे काही गुरूंचे जे विचार असतील ते विचारावरती चाला. गुरुला काहीही पाहिजे नसतं, फक्त तुमच्यामधील तुमच्यामधील तळमळ ते गुरु बघत असतात आणि आपल्या शिष्यांना सर्व प्रदान करत असतात. त्यामुळं मी माझ्या गुरूंमध्ये बघितलेलं आहे या सर्व गोष्टी. माझे बाबा म्हणजे माझ्या बाबाच्या बाबतीत बोलायचं म्हणजे तर आमची लायकीसुद्धा नाही आहे आमच्या गुरूंच्या बाबतीत बोलायला. माझे गुरुदेव म्हणजे जिवंत परमेश्वर आहेत आमच्यासाठी. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवायचा आहे. आणि बऱ्याच जणांचे फोन वगैरे येतात, त्याच्यावरून तर वाटतं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात आवडतात. तर अजून तुमच्या पण काही अध्यात्मामध्ये काही अडीअडचणी असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. तुमचं खरोखर काम असेल तरच कॉल करा, विनाकारणच्या गोष्टीसाठी कॉल करू नका. माझ्या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आमच्या सर्व प्रयत्नांसाठी तुमची एक लाईक आमच्या खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. जर व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायची आहे, ही दैवी सेवा करायची आहे. जय आदिशक्ती.